जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण पाहू शकता एवढा गटार तुंबलेला आहे. साफसफाई आहे की नाही करायची? तर गावात पाणी शिरवायचंच आहे गटाराच्या माध्यमातून. पाहू शकता गटार पूर्णपणे तुंबलेला आहे. तर गटार नाले साफ झाले पाहिजे. आणि हे जे पाणी घाण पाणी रस्त्यावर येत आहे त्याआधी रोखलं पाहिजे, कारण हेच घाण घरात जाते लोकांच्या, लहान मुलं चालतात इथून. तर महानगरपालिका जुचंद्र विनंती आहे की ताबडतोब लक्ष द्या, केंद्रित करा लक्ष जरा तुमचं. पाहू शकता एरिया तुम्ही. हा दाखवतो एरिया पाहू शकता तुम्ही. पहा, आणि हे जे लोखंड इथे वरती आलं आहे ते कोणत्या पायात घुसण्याची वाट बघता का? हे जे वरती आलं आहे लोखंड ते पाहू शकता, कोणाच्या पायात घुसण्याची वाट बघता का हे? तर महानगरपालिका जुचंद्र विनंती की ताबडतोब लक्ष द्या. पन्नास उडाले असेल आतापर्यंत, पण एका काम बरोबर व्यवस्थित होत नाही आहे, तर ताबडतोब करण्यात यावे. जय महाराष्ट्र. नाले सफाई तुरंत झाली पाहिजे. एरिया पाहून घ्या.